दादा, तुम्हाला पुष्कळ दिवसापासून भेटायची इच्छा होती.
कशा आहात? Photo photo photo.
ऐका ना, बाहेर जाऊ द्या, चला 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 पुढं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चाललो आहे पुण्याला, कारण 30 तारखेला मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या कुपनचं ते सोडत सोडचिठ्ठी काय ते म्हणतात ना, सोडत आहे, म्हणजे आज कोणाला ते 50 लाखाचं घर लागू शकतं, ते आज त्याचा कार्यक्रम आहे. हा मोती केली काय? हे त्याची चड्डीबद्दल पूजा. तर आता आम्हाला घरीच 11 वाजले, तर आम्हाला निघायचं 11 वाजताच निघायचं होतं आता, तरी पण आता ही पूजा आवरते बघा. आता ही जर तुम्ही आता असं बघता, हिला आवरता करता एक तास लागल. तर निघूया पुण्याला आज, बघूया. आज मी फुल याला ऑनलाईन, सॉरी, काय त्याला म्हणतात, लाईव्ह ठेवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला आणि पूजाच्या इंस्टाग्राम अकाउंटला लाईव्ह ठेवणार आहे फुल तो कार्यक्रम आका 3 तासाचा. सो चला आवरूया आणि निघूया.
इथे आपल्याला पुण्याला चल जाऊ. बाय. बॉल बॉल म्हणे इथं अशी खडी राहिली घरात. हम तो जा रहे थे.
ए, जाऊ काय?
दमन जाऊ दे गाड्या.
हा हा, पिवड्या जाऊ का ग? पिवड्या जाऊ का मी?
ती तुझ्या संग यायची आणि तिला कुठं जायचं, जाऊ का म्हणते.
नाही, हिला नाही न्यायचं.
हाय पिढ्या, तू यायची आणि जायची नाही होय. आता गाडीत बसली की ती.
फायनली 11:45 वाजताचा मुहूर्त निघाला आम्हाला घरनं निघायला. बारामतीत निघालो 11:45 वाजता, आता पोचायला जवळजवळ 2.5 तास लागतील. तर चला आता रमत गमत जाऊया. आणि आपल्याबरोबर आज खास कार्यक्रमासाठी हास्य सम्राट जॉनी रावत, Zee Marathi, ETV, Zee TV सगळीकडे त्यांनी, म्हणजे तुम्हाला माहीत असेल, तर ते आज माझ्याबरोबर आहेत कार्यक्रमाला. तर चला आता तिथे गेल्याच्या नंतर कोण कोण आहेत, अजून बरेच रील स्टार पण आहेत, सगळ्यांची गाठभेट घालून देतो. भूक लागली होती म्हणून आम्ही थांबलो आता कोणी सासवड, सासवड या ठिकाणी. तर म्हणजे मला नाही भूक लागली, मी खाऊन आलतो. हे पूजाला भूक लागली होती, पिवड्याला लागले होते ना, तुला लागले होते बाबा, दाजाला लागले होते. कृष्णा काय झालं तुला? कोण काय म्हणलं? आठवण येते घरचे? कृष्णा काय जेवला नाही म्हणून त्याला आणले आता रस प्यायला, आईस्क्रीम खायला. होय, तुला आईस्क्रीम हे ते बाहेरचं खायचं असल्यावर रुसून बसतो ना तू. <laughs> पिवड्या इकडे बघ,
मिशा आल्या पिढीला.
<laughs> पिवडीला मिशी आल्या रे, मिशी आल्या पिवडीला, मिशी आल्या.
पप्पाला पैसे आले.
चला जेवण करून आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आताशी पोहोचलो आम्ही बोपदेव घाटात.
किती वर आहे?
आलोय पार.
आला का टोपला बसलो पार.
Turn right onto Gaikwad Path.
गाडी लावली पार्किंगला आम्ही इथं. आता विषय असा आहे की जायचं आहे, कुठं जायचं आहे आपल्याला? तुळशीबागेमध्ये. नेहमी पूजा म्हणते की मला पुण्याला आलं की शॉपिंगला नेत नाही. मग आता तिला थोडा वेळ आहे ते सरी उस्तर अयो पिवळी कुठे गेले आहे ना, सरी उस्तर वेळ आहे. तर आता हिला शॉपिंगला घेऊन चाललोय तुळशीबागेमध्ये. तर वरती गाडी लावली आम्ही पार पाचव्या सहाव्या मजल्यावरती. तर आता आम्हाला खाली जायचंय. चला, लिफ्ट ना मी बसवायला अर्ज टाकलाय, बसवल 2-4 वर्षात. बाहेर आले आले आपल्याला हे दिसलं, तर इथं आपण कृष्णाचा फोटो काढू. अय खाली नको, खाली नको, खाली नको पिवड्या.
ऐका ना की
थांब, चप्पल घेतो तुला, मग तुला खाली सोडतो.
हा चला जाऊ. हा
आणलं हिला तुळशी बागेमध्ये. अय घे, काय घ्यायचं? सारखं मग ते आणत नाही, शॉपिंगला आणत नाही. आणलं घे. इथं लय स्वस्त बॅग भेटतात, घ्यायच्यात का?
चला जाऊ आपण.
पहिली खरेदी केली पर्स.
दादाच्या हातात
पिवडीला आणि कृष्णाला आपण बुट घेतली आता इकडं.
ओळखलं पण थांबता नाही आलं.
हा. काय
सवय नाही ना.
की माझ्या ड्रेसवर मॅच.
होय.
असं कसं फोडलं रे ती?
हा
बाहेर रस्ता काढा की चला वाकून बघायला चला.
बघ बघ किती खाते तोंडात, किती टाकले त्याने बघ.
पिवडे वर धरती खाली लागन पायाला फुटन.
पोरांनी लय ताप दिला बाबा पुण्यामध्ये मला. पुन्हा कधी आणत नसतो तुम्हाला, लय ताप देताय तुम्ही. हा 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 हा, thank you thank you thank you. ए पूजा, काय घ्यायचं का अजून?
चला.
पुन्हा म्हणू नको मला हे एवढंच घेतलं आणि तेवढंच घेतलं. काय घ्यायचं का पोरा तुला? हा
हा घेऊ घेऊ गड्या गड्या.
गाड्या घ्यायचं का? कळत का गाड्या आधी सांग. कळत असल्या लगेच घेतो. मग करा हवा करायला गाड्या. चला चला पुणेकर चला. त्यांना घेतलं की आपलं जायचं फार्म हाऊस वरती.
ट्रेन.
फायनली जॉनी सर आलेले आहेत. हे बघा, या सर.
काय राव?
<laughs> इकडे बसलाय तुमचा आयो बाला. तर आता फायनली जॉनी सरांना घेतले.
नमस्कार.
आता आपल्याला जायचंय फार्म हाऊस वरती, फ्रेश व्हायचंय, थोडस काहीतरी प्रॅक्टिस करायचंय आणि नंतर जायचंय कार्यक्रमाकडे.
घे खा पोटभर. हा घे खा.
सो चला सर, प्रवास कसा झाला?
हा. तगडा एकदम जबरदस्त, मस्त धमाल केली.
मस्त मस्त. चला आता जाऊया आपण फार्म हाऊसला.
ओके चला, आपण आलोय पुण्यामध्ये. इकडं सर आले तर इकडं पुढं मामा आहेत.
या दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
कशा आहात?
एकदम बढिया, फर्स्ट क्लास.
मस्त. कसा झाला प्रवास?
एकदम मस्त आहे.
अच्छा अच्छा. हे गवणे राऊत सर.
हो सर, नमस्कार सर.
हे रील स्टार आहेत. अच्छा.
हे बघते चालली.
कशा आहात?
तुम्हाला पुष्कळ दिवसापासून भेटायची इच्छा होती.
पुष्कर.
पुष्कळ पुष्कळ.
पुष्कर.
ज्यावेळेस तुम्ही मस्त व्हिडिओ व्हिडिओ ते लेडीज वगैरे होत होते युट्यूबच्या काळात तेव्हापासून.
त्यावेळेस. अच्छा, पाच 5 वर्षापासून.
ते मला खूप आवडायची, मी यांना सांगितलं होतं.
अच्छा.
अजूनही मला आठवत होते, मला खूप आवडायचं.
पांडाबाईचा रोल वगैरे करायचा. मस्त.
कारण मलाही तसं आहे ते.
नाही, मी तुमचा एक व्हिडिओ बघितला होता, मला तुमचा डान्स एवढा आवडला होता ना, म्हणजे असा कुठलं गाणं होतं काय माहित नाही.
कचकच कांदा. कचकच कांदा.
हा हा, या बरोबर बरोबर, कचकच कांदा, कचकच कांदा, कचकच कांदा.
तोच व्हायरल झाला होता ना.
तोच एकदम जाम आवडला होता. <laughs> खतरनाक केलं होतं, खतरनाक खतरनाक. चला थोडस आता फ्रेश होऊया.
आहे बोलतोय. तुमची प्रतिक्रिया, ताईंची प्रतिक्रिया काय आहे? तुमचं स्वतःचं घर आहे का?
फोटो फोटो फोटो. आहे की, आहे की, तुम्ही घेतलं की मला ह्यांच्यावर जाऊन द्या आता. अयो, मी ह्यांच्यावरच आहे.
सरका जरा मागं, चला मागं सरका, सरका मागं.
बॅक साईडनं जावं लागतंय.
चला मागं मागं. बाहेर येऊ दे पुढे. हो सरका मागं. अजिबात ढकला ढकली करू नका, सरका मागं. चला मागं सरका. ऐका ना, बाहेर जाऊ द्या. चला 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 पुढं, चला पुढे, चला सरका, चला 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 पुढे.
चला चला चला.
चला पुढे. चला.
चला, बाहेर बाहेर आलोय, बाहेर पण फोटो काढायचं चाललं ते. Photo photo photo.
मला ह्याच्यामुळे भाऊ सर म्हणला थांबू नको.
अयो, हे गेले तिकडे लांब, मी राहिलो इथं माग फोटोच्या नादात फोटो काढाय.
चला चला चला, अजिबात मध्ये थांबू नका.
गाड्या घेतात मागणं.
चला पटकन.
गाडी पशी आलोय फायनली.
आज सगळ्या पब्लिक मधून वाचून ह्या तीन खूप छान वाटलं. ह्यांनी खूप सपोर्ट केला आणि पब्लिकने पण खूप सपोर्ट केला. कार्यक्रम पण छान झाला. आणि आता आम्ही चाललो रो हाऊसवरती, म्हणजे त्या जिंकलेल्या रो हाऊसवरती नाही, आम्ही फार्म हाऊसवरती चाललो आणि उद्या जायचं आपल्याला बारामतीला. सो चला, thank you, bye.
गोष्टी करा, आम्ही बघू.
आता कार्यक्रमावरून आम्ही सगळेजण इथं फार्म हाऊस वरती आलोय. जेवणाचं नियोजन केलंय. तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेवणाचं नियोजन, प्रसाद प्रसाद. आणि हे बघा, जय हो बाप्पा की भंडारा. घ्या, खावा आता किती खायचं. अरे काय एवढं पापड दिले का चापड दिले?
पापड पापड.
अरे किती काय गाव जेवण घालायचं का? हे कोणाकडे बघून एवढं जेवण दिलंय? होय दादा, तुमच्याकडे बघून दिलंय का?
भाजी पण भाजी भाजी.
आता काय करणं नाही. थांबा, ह्यांना बोलवा. हा हा, नाचो. 1 2 3 ऍक्शन. हा.
जा ना. सकाळी फोन करेन मी.
हा.
झोपायला ना.
तुमचे मगाच्या पासून बायलोनेच चालू आहे का? त्यांचा मस्त पैकी एन्जॉय चाललाय. आता आपण जेवणाचं आता आपण बघूया. सगळ्यांची गडबड चालू आहे आता इथं. कसली गडबड चालू आहे? जेवायची. ओ दादा, आहो ते हे घ्या ना त्याच्यात. ते तर जेवाय दे ना आम्हाला जरा थोडस.